नमस्कार. शनिदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. शनिदेव कर्माच्या आधारे फळ देतात अशी मान्यता आहे. शनिवारी आणि शनिजयंती हा भगवान शनिदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. यावेळी शनिजयंती बुधवारी 8 मे 2024 रोजी साजरी केली जाईल. दरम्यान अशी मान्यता आहे की या दिवशी रविपुत्राची पूर्ण भक्तिभावाने पूजा करणाऱ्यांना इच्छित वरदान मिळते. चला तर जाणून घेऊया या दिवसाची संबंधित काही खास गोष्टी. शनी जयंतीचे धार्मिक महत्त्व. हिंदूमध्ये शनि जयंतीला खूप महत्त्व आहे. शनिदेव हे शिवाचे महान भक्त आहेत. ते सेवा आणि व्यवसाय यासारख्या कर्माचे स्वामी मानले जातात. तसेच असे म्हणतात की शनिदेवाची वक्र दृष्टी जिकडे पडते तिकडे गडबड गोंधळ सुरू होतो. एकदा रावणाने शनिदेवाला कैद केले होते. त्यानंतर हनुमानजीने त्यांना तिथून मुक्त केले होते. तेव्हा शनिदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले की जे भक्त पूर्ण भक्तिभावाने बजरंगबलीची पूजा करतात त्यांच्यावर शनिदोष कधीच होणार नाही. तसेच त्यांचा आशीर्वाद त्या लोकांवर सदैव राहील. शनि जयंतीला या गोष्टी लक्षात ठेवा. सकाळी उठून पवित्र स्नान करावे. शनी मंदिरात जाऊन पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनी मंदिरात जाऊन पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनिदेवाचा मंत्र 108 वेळा म्हणा. गरजूंना अन्न आणि कपडे दान करा. तामसिक गोष्टीचे सेवन करू नये. कोणाशी वाद घालू नका. महिलेचा अपमान करू नका. शक्य तितके धार्मिक कार्य करा. कोणाबद्दल वाईट बोलू नका. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.